नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नैना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि वाजलेले आहेत 6. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता 6 वाजलेले आहेत आणि मुलं ट्युशनला गेली आहेत. आता चहाचा टाईम झाला. आता इथे मस्त मी चहा ठेवते. मिस्टरसुद्धा कामावरून आलेले आहेत, तर त्यांनासुद्धा चहा प्यायचा होता, त्यामुळं म्हटलं चला चहा बनवूया. आणि आज मी मस्त अशी कोथिंबीरची वडी करणार आहे. आता इथे मी चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर मग मी लगेच वडी बनवायला लागले. आणि इथे आता मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं लसूण, जिरे, मिरची आणि ओवा थोडासा घेतलेला आहे. आता मी हे मिक्सरला छान असं बारीक करून घेणार आणि ते कोथिंबीरसुद्धा मी कट करून घेतली आहे. आता त्यानंतर इथे मी ही कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी हे मिक्सरमध्ये थोडंसं आलं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे असं बारीक करून घेणार आहे. हे जिरे आणि हिरवी मिरची, लसूण असं टाकलं ना तर कोथिंबीरची वडी अजूनच खायला छान लागते आणि मस्त होते, टेस्टसुद्धा खूप छान लागते. आणि इकडे टोपात मी थोडंसं पाणी तापत ठेवलं आहे, कारण की ह्या वाफेवरती चांगलं शिजून घ्यायचे आपल्याला. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ टाकते, थोडी धना पावडर टाकते आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं. तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर तुम्ही पांढरे तीळसुद्धा टाकू शकता, ऑप्शनल आहे. पण तिळाने वड्या आपल्या चांगल्या मस्त अशा खुसखुशीत होतात, त्यामुळे तीळ हे टाकलेच पाहिजे. आता इथे मी चाळणीला थोडंसं तेल लावलं आहे, कारण की आपल्या वड्या खाली चिटकू नये म्हणून तेल लावून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ ॲड करणार, त्याने आपल्या वड्या छान अशा मस्त खुसखुशीत होतात. आणि थोडंसं आपलं जे बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ असे सगळे पीठ मी असे मिक्स करून टाकलेले आहे, त्याने आपल्या वड्या छान अशा पौष्टिक होतात. आणि आता मस्त अशा मी वड्या बनवून, वळकुट्या बनवून घेतल्या. आणि इथे मी टोपामध्ये जे पाणी तापत ठेवलं त्याच्यावरती मी चाळण ठेवली आणि त्या चाळणीवरती अशा वळकुटी बनवून ठेवून दिली. आणि मस्त आपल्या अशा ह्या वड्या चांगल्या शिजून द्यायच्या. खूप खायलासुद्धा खूप छान लागतात आणि पटकन होतात, जास्त वेळ नाही लागत आहे. आता इथे मी रात्रीच्या जेवणाची तयारी करते. आज जेवणामध्ये मी मस्त असं बेसन करणार आहे. त्यासाठी इथे मी तेल तापत ठेवलं, तेलामध्ये थोडेसे जिरे, मोहरी आणि लसूण टाकला, छान असा परतून घेतला, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, मस्त परतून घेतला. हे बेसन खायला खूप छान लागतं, तुम्ही नक्कीच करून बघा आणि झटपट होतं. आणि थोडंसं आता चवीप्रमाणे मीठ टाकलं मी, थोडंसं हिंग टाकायचा आणि हळद टाकायची. आणि आता मी ते ऑलरेडी बेसन भिजवून ठेवलं होतं. बेसन ऑलरेडी भिजवून ठेवलं की जास्त गुठळी होत नाही. आणि आता इथे मी थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेते. हे बेसन खायला खूप छान लागतं. तुम्ही असं उकळी आल्यावर सुद्धा पीठ सोडू शकता, पण ते सुद्धा बेसन खूप छान लागतं. आणि आता इथे मी थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्स करते आणि झाकण ठेवून देते. 15 मिनटात आपलं हे बेसन तयार होतं, खायला खूप छान लागतं. आणि इकडे भातसुद्धा देऊन ठेवलेला आहे. आणि आता त्यानंतर मग मुलांचे दुपारचे जे टिफिन, चहाची भांडी जे आहे ते मी सर्व घासते आणि लगेच किचन बाकीचं सगळं क्लीन करून घेते. त्याने काय होतं, आपल्याला जेवणानंतर जास्त भांड्यांचा पसारा राहत नाही आणि आपलं कामसुद्धा पटपट आवरतं. आता इथे मी अशा प्रकारे माझं सर्व काम झालेलं आहे. जेवणसुद्धा बनवून झाले. मस्त आपलं बेसन आणि भात रेडी आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.